Hello and welcome to Poonam vlog. तर आज मी छोटासा मिनी ब्लॉग शेअर करते. तर गुरुवारचा नाही, मार्गशीर्षचा आज तिसरा गुरुवार आहे. तर आजच्या दिवशी आम्ही काय काय करतो, काय काय नाही, ते पूर्ण तुमच्याबरोबर शेअर करते. तर तुम्ही पूर्ण ब्लॉग बघा, लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. बाय. तर सगळ्यात आधी ना भाऊचे कपाट आवरून घेतलं. भरपूर दिवसापासून आवरेल नव्हतं. घड्या बिड्या मारून ठेवून दिल्या मस्त कपड्यांचे व्यवस्थित टिपटॉप. आणि नंतर आहे ना चिंक्याला सोपे सारखं लावले आणि मस्त मी त्याच्या खालून ना झाडून झुडून घेतलं. मम्मीने साफसफाई करेल होती, तरी पण मी डबल करते पूजा मांडायची म्हणून. तर सकाळी मम्मीचा स्वयंपाक झालेला असतो, भरपूर कचरा होतो. मग दगडूकडून कपाटही सरकून घेतलं. मग तिथूनही साफसफाई करून घेतली. एवढा सारा कचरा निघाला आहे स्वयंपाकाचा अर्धा त्याच्यात. मग लागले भांडे घासायला, पटापट चकाचक भांडे घासून मी मोकळी. त्याच्यानंतर आहे ना फरचीच राहिली होती. मग फरचीला बिन मागं नाही सोडलं, मी पटापट घेतलं उरकून. आणि पूजा पण फायनली झाली होती मांडून. फायनली माझी पूजा पण मांडली गेलेली आहे. आणि आजचा खूप सुंदर स्पेशल मिनी ब्लॉग आहे. तर तुम्ही लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. बाय. पूजा बघा किती सुंदर मांडली. हे बघा, हे बघा.